ये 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 बाबा ये किरिस्ता ये हे बघ.
कुठली धरले ने
असं काहीतरी पाय पड माझ्या पाय पाय पड हात घाल तुम्ही घाला.
हो, धर धर हात धर धरा धरा रे.
भेवते कसलो डेमक्याचं फकी करून टाकले नाही बरे डेमक्याची.
सुट्टी चाललो तो डायरेक्ट धावत भुई पाया पडून.
हम्म. कोण कोण
म्हणजे
हे बघ, एक माझ्याकडे आहे.
हा मी बांधली
मासं दिसलो काय लावायची काय कधी लावायची.
येस.
बांधलाय मी हा.
खय ती बॅटरी खय ती?
ते बघ फोटो, तिथे फोटो काढता.
हिचो फोटो ना, ही बघूया काय आहे ते.
आता बघा हे माणसं बघा, ही खेकडे आणि खेकडे आणि कुर्ले पकडायला झाले.
इसका बटन किधर है साला? ओ my God,
Oh my God, oh my God.
मासो डोळे वरती करून असं येतो
ये तो अच्छा है.
हे कोणते बोल चालू करून नको.
बाबा मी मेलोय आता, माका उचल बघ
मी शिणीत उडी मारते टाक्यात.
बंद कशी आता? ए बंद ना जाना.
मार मला बटा.
डबल मार मरे बाबा.
हा झाला झाला झाला. ए अमी
त्यांच्यात माका लागला दोन दिवस झाले.
करणार बबलू देसाई असतो लो.
हो
हम्म.
चला काकडो गावा नसायचो.
त्याकडे सुद्धा बांधला नाही
नमस्कार मित्रांनो, मी Pratik Desai तुमचं स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप दिवसांनी, म्हणजे जवळपास महिना झालो ब्लॉग टाकल्यावर, आणि अचानक मध्ये माका अमितने सांगितलं की मासे धरूक जाऊया. या दोघांचो प्लॅन होतो, रायन काकांचो आणि अमितचो, आणि एक मुंबईचो आमचो माणूस हा मोठो मासे धरण्या एक्सपर्ट हा, कुर्ल्या धरण्याचो एक्सपर्ट हा, त्याचो प्लॅन होतो, पण तो आता नाही अवेलेबल, येतो का माहिती नाही.
हा एक्सपर्ट एक्सपर्ट
येतलो बबलू नाही होतो, त्या जाग्यार
तो बघलो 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 त्याच्या मागे बघितलेला.
त्याच्या
सांगितलेलो हा. तर आता जातो आम्ही, मी अचानक इन्व्हाइट केले नाही माका, तर आम्ही जातो आता. गाडी काढतोय बघा नागेश, आणि बघूया किती मासे गावतात. आणि वाजले किती आता रे?
साडेआठ साडेआठ
आता वा रात्रीचे वाजले आठ, साडेआठ झाले आहेत.
साडेआठ
पटापट एक भाकरी खाल्ले आणि निघाले.
बंद करे झाला कान्याचा
काय
चला बघूया मासे धरूक जाऊया,
कान्यात बसतोय कसो.
काय काय या काय शिपाई खाली काढू बाई.
ब्लॉग एन्जॉय करा.
हा असेच बसाय ना कालची माळी घाल, हे माळी घालून बसाया.
पिशी एकच घेतला कुर्ले असले तर
त्याचाच काढतोय काय नाही
हातले मध्ये लेंगा उडवत.
चलो चलो चलो
हा हो
चलो, बसो बसो बसो.
तू का सहा पाणी दिलं मी एका बघतोय.
सरपंच पुढे बसा. सरपंच टी शर्ट बघ, टी शर्ट बघ, टी शर्ट पाटकरी छापले सरपंच.
आता ना रे सरपंच काय हाय, सरपंच नाही.
तो का मोठी वाटे काय
होय कोळ्याची जागा भरती
चलो
आणि अशा रीतीने गाडी सुरू झाली.
गाडी सुरू झालेली आहे.
डायरेक्ट जात बरे
ड्रायव्हर हायवावरचे आहे, त्यांचा जरा गाडी
पुढे बेरडे बिरडे बघा.
नाहीतर कल्लाम करती दादा आमचा. हॉटेल उतरतो.
ये
हय मांगर अबलो वाटत घेतलं
आणि आणि काय माहिती हा, घाटीयर तळीयकडे त्या वळणार.
कडे दोन दोन कडे त्या कडे
होय होय.
किरण येता काय?
ही बघा रस्त्याची दुर्दशा दाखव.
दुर्दशा रस्त्याची अशी झालेली हा.
हे असं दाखव, व्हिडिओ काढ मरे, असं एकदम आज तो दिसावा ना.
आणि बरोबर सरपंच, बरोबर सरपंच असा असला तर रस्त्याची दुर्दशा.
रानातून जातो मरे का? असं नाही बरं, सरपंच सरपंच स्वतःच सांगतात, पण आम्ही म्हणतात ते आपणच करतलो असं काय नाही.
नरेशन आपणच देतात. पुढचं टार्गेट ह्याच आहे तुमचा.
हम्म पुढचं टार्गेट या दा अर्धा आमच्या घराकडचा केल्यानी शंभर मीटर शंभर मीटर यंदा करतील असं वाटतं. अठ्ठ्याऐंशी पस्तीस गाडी.
आमचे उलवेचे सुपरस्टार येतले हं.
नाही, काय घे, काय येतं घे.
उलवेचे सुपरस्टार हो ओके. हा किरण देसाई, मिस्टर किरण देसाई आमच्या सोबत जॉईंट होणार आहेत.
खारघर खारकोपरचे काय काय ते
पोलीस पाटील पोलीस पाटील आपले लांबूनच कटाक्ष टाकतात.
पोलीस पाटलांच्या घरी आलोय आम्ही.
खारकोपर एअरपोर्ट, खारकोप खारकोपर एअरपोर्टचे मालक.
परमिशन काढूची लागतात सांगा.
अरे पण ते बारके आहात ना रे एकदम.
अरे नाही, हे असे येत असतं रे मासे.
धर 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 धर.
घे.
पहिला पहिला ट्राय, पहिला ट्राय, अमितचा पहिला ट्राय.
हा, नंतर.
कच करा कर खूप कच करा करू धिच्चा करा धिक्ता नगर दिखता नगर इत्ता नगर दिग्दा नगर इस्ता नगर दिग्दा नगर.
धरा, खाला, चला. घे, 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 घे. धर्म रे, धर्म रे,
अरे मेला धर्म रे का?
मी बॅटरी दाखवते मोबाईल हातीत मरे धरू कैसा मैं.
धर्म रे. चल चल.
बच्ची के दिल में बटाटा वड़ा.
पिशी गय, पिशी दी,
हो आणली. दे, दाखव दाखव चल.
ये देखो चिंगुड़ बिंगुड़ सब है रे, सबको उठाओ.
पिशी दी रे, पिशी दी.
मळयो काय रे खालती.
ए, तू एक ही निकाल रहा है साले. उचल लिया उचल लिया.
हम्म.
साला एक ही पकड़ता है बस.
होय मरे हा. हम्म, दाखव रे.
हे भैसर मार हैसर मार. हे बघ चार पाच हे बघ, हे बघ गावतले. हा धर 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 धर. हा आता तीन गावले बघ.
हम्म. हे रे मासे, हेच माशांका खाली हा. काय रे बाबू?
चटणी हा
चटणी
हा इसमें
चटणी
तो खालती पडलो चिंगा
यो बघ लागे.
हाताक आता आता मी पपल्याच्या ह्याच्यात हा फिश टँक आता
पाचचा
लागलाच नाही त्यांका.
बाय बाय बाय.
तो गेलो गेलो खतम केलाय मला.
नाही नाही होतो गावलो. अरे रे उडकी मारल्या.
ये वा.
गेलो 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 गेलो.
हे बघ हे बघ हे बघ.
मोठो होतो हा, मोठो होतो. थांब थांब थांब.
राव राव राव
असा काय भूतो बघ मरे आमल्या तू.
दाखव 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 दाखव. हो, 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 हो. अरे दाखव, अरे दाखव, अरे दाखव.
नाही ना
मोठो होतो हा तो मळयो.
मळी होतो तो मोठो चिंगुळा तो. नाही नाही होतो ह्या तो शेंगाडा आता
शेंगाट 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 शेंगाट
गेला गेला तुझ्या बुडसून डेंगासून
याला बोल.
शेंगाटा ह्या वया रे.
अडे दाखव, अडे वार भैया.
शेंगा बाय.
होय बघ हे हे झाले.
प्रकारे फर्स्ट टाइम मध्ये आम्हाला पाच सहा मासे भेटलेले आहेत.
घ्या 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 चला.
अं, म्हणजे बोनी झालेली आहे. अभी दिखेंगे नहीं उसमें कितना है, वो छोटा छोटा है इसके लिए नहीं दिख रहा है.
अरे देवा,
ठीक है ठीक है, इतना ठीक है, चटनी हो सकता है इसका.
अरे देवा.
बबलूची बाबा आठवण काढतो.
खाली घाल बघूया. ए आणि काय माहिती आहे हा?
काय सांगा तो बाबू बबलू मात्र काय सांगा, बबलू नाही म्हणायचं नाही, येतो पार्टी करू पुढे, कुर्ले मासे धरू पुढे,
हा. हम्म.
पुढे
भजनाक पुढे,
फक्त परमिशन गाव
क्रिकेटात पुढे.
क्रिकेटाक पुढे, काय नाही बबलू घेणार नाही असं काय जग नाही.
अरे क्रिकेटचं
गोपाळ भाऊंचा खळा फेमस मरे. बबलू गेला खळा, आपण ह्याच्या रवी गेला फळा खळा, वरती शुभा गेला खळा, त्याच्या
सगळा तेव्हा गडबडलेला होता. मग
आता काय नाही, आता वाटे बिटे सगळे गेले.
कशाच्या खालती नळेकराचा खळा, निम्मे अरे सगळे लोक असे हड्यात चिबूड दाखवत जास्ती.
बेगिना बेगिना सगळं आटप माहितला
करून खायचा जास्त अपेक्षा
हो
कसं काय करतोय ते
कोण?
पंधरा वर्षात बाबू का
व्हिडिओ करतोय का? पता हा रस्ते बिस्ते व्यवस्थित लोक गेली आजूबाजू. खटारी गाडी नाही आहे बरे आधी, समजलं?
हम्म.
मग गावातल्यांची बबलू गेली खटारी गाडी होती, शोभा गेली खटारी गाडी होती, देवकरांची खटारी गाडी होती.
गाव
हा तेव्हा रेडकर बाबू ह्या फेमस मरे. हा रेडकर बाबूंका गोवण्यान गोवण माहिती, आता गोवण आहे नाही आणि काहीच नाही आधी. ते डायरेक्ट त्या ह्याच्या कशात जाव्या माहिती आहे त्या आडीकडे
हो त्या हे ह्याच्यात असं ना
काय नाही म्हणतात असं आता येणार नाही बघ एरियाचा.
पंचगाडीचा
हा
शी मुंबई करीले कुर्ले धरू. धरले हा, धरले धरले. तर टाक पिशी मास.
अशीच मोडू नको.
हो टाक तू, काय नाही करूची, मग मोडले का मरतले.
नको नको मोडू नको, मरतली ती, मोडू नको, अशीच टाक अशीच टाक अशीच टाक, ती बरी.
बबलू बाबा ये कुर्ली धरले ने. मी बघता आणि खुलखुलता.
हम्म. धर धर धर.
बहीण इतक्यात करता.
खालती घालून नको.
ह्या बघ, ह्या बघ, ह्या बघ पुढे ह्या बघ, येता बघ मारत. हा
तडी गेली, तडी गेली, तडी गेली, तडी गेली, तडी गेली.
समानतेच्या
मार मार म्हणतात ते का ते का
हे नुसते भांडतच असतो लंगोटी.
मार मरे तो मेल्या, म्हणजे ते जाऊन भूत असता ना तो.
मी बरोबर टाकलेली तर तशीच होती.
नाही ते उलटी टाकू, तशी टाकूची, पण ते उलटी टाकलं दोरीवरती होई.
ह्या दोरी हा ना
हाती गाव होई उचलू खळवटून सगळा.
बरोबर हातात घ्या रे बॅटरी घे, नाकात निघतात किरमा.
मोठी बंद केले मा मोठी
हा मोठी चालूच करू नाही अजून, मोठीचा प्रकाश बघलाच तू अजून.
किती रे हो?
हो अजून मोठी मारा बघ एकदा.
काम तरी
नको आता नाही उगाच फुकट नको घालो.
नको इतक्यात नको.
वाट पडे वाटच नाही.
हो हे बघ डेमको बघ येतो दाखव दाखव.
ओके तुझे रेमको ओके.
आत तिच्या मायला डेमक्याचं फकी करून टाकले नाही बरे डेमक्याची.
नाही सुट्टी चाललेलो तो डायरेक्ट घातलो का काम झालं.
हम्म.
राहत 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 राहत
अमित चिखल काढताना इथे नाही आणू तुम्ही धरा फटाफट.
बाबू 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 बाबू
बाबू ये बाबू ये बाबू ये बाबू ये बाबू ये
बाबू बाबू ते बघा पुढे पुढे बॅटरी पडलं
बाबू ये.
कमरेवर बसा येऊन
पुढे
तुम्ही अजिबात येऊ नका, तुम्ही अजिबात येऊ नका. कितक्यात बघ कितक्यात बघ तुझ्या डेंगासून जातो आमच्याकडे येतो.
होतो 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 बॅटरीच्या पॉइंटरच हा. इला इला
यागी एक कसलं धरत बहीण पास धर मरे बरी.
असं नाही धरू नये.
हती बघ कितके पुढ्याक बघ किडे कसे पुढ्यात होते बघ
जास्त केलं तर काय काय नाही बारीक
होयतो बघ होयतो बघ
कितक्यात बघ.
येऊन येऊन जरा थांबा जरा थांबा.
येतली ती खाल ती बॅटरी. ही बघ ही बघ
अरे रायन काका बॅटरी हडे दाखया बॅटरी दिली.
मोठी मोठी
ह्या बघ बारीक आहे.
हा त्या उचल त्या उचल गावला.
इला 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 घाल भितर घाल बाहेर.
मोठी.
ही बघ ही बघ ही बघ ओमल्या ही बघ ही बघ हडे ही बघ गेली पुढे.
हती बघ हती बघ हती बघ हती बघ पुढे हती बघ पुढे पुढे हती बघ पुढे आता बघ. हा
दोन तीन अजून
पुढल्या मोठ्या टार्गेट दोन आहोत, एक दोन ते पुढे.
हम्म
घे घे अमित मी येलो अमित
याला
तुम्ही नाही रडत.
बबलूच होय रे.
लागल्या
आवाज रेकॉर्ड होता मग
होय सगळं जाता.
बबलूच होय रे.
हा विचारलाय ती आधी पहिला.
फोटो आता तुझ्याच कडे
उचल हा बस.
घाल पलटी मारायचं.
थांब थांब एकदम एकदम अजून धरून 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 ये.
मला बॅटरी मारले ना, बॅटरीच्या प्रकाशात येत राहतो ते मासे घे
येते का
येवो येतो ना, येवो येवो.
येत राहतले येत राहतले.
तो हो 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 येईल हो हो तो हे तो ते का उचला मग होतो तो
हो हो नाही तो मग असं सुटलेलो.
तो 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 बघ तो बघ
हम्म तो मोठो हा खालती गेलो.
येत राहतो बॅटरीच्या प्रकाशात.
ते अजून होतो मासो भाता आता बघ.
नाही तो रवलो यो
हजर कोणते आता
दाखवा लागल्या.
बाई सुरी वरती चढ
ये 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 बाबा ये गिरिस्ता ये हे बघ.
म्हणजे खजूर झालं ना पाणी.
आता वरती जाऊया.
आता जाऊ नये बरं वाईट पाणी मग परत दिसतले. अच्छा काय
गिरिस्ता हे बघ मासेच मासे घे मासे खा घे.
तू खुलखुलता नुसतो आख्या घालू पाहुणा नाही बघता बरे
करता तो सर मासू जाता.
नेत्र सुख घेता आणि सोडून दिता.
बॅटरीच्या प्रकाशात बाजू घ्या, फक्त बाजू घ्या, बाकी बघतो मी.
बॅटरी पेटी टकली होईल म्हणून तुझ्या.
टाकले
हे बघ हे अडे कोणतरी पलटी मारतोय बघ. अरे मोठी असे तसे बॅटरी मार त्यांच्यावर जरा, त्यांच्यावर बॅटरी मार जरा, त्यांच्यावर बॅटरी मारते दाखय तरी.
आता घेता
त्यांची वेगळी पार्टी चालली आमच्याकडे
त्यांची वेगळी पार्टी झाली आडसार का नागे बॅटरी मारते त्यांच्यावर. ही बघ हे त्यांची वेगळी पार्टी झाली. आम्ही मासे धरू गेलो आणि हे सरपंच आणि हे किरणो आडसार खातात.
ती सुद्धा केल्ल्यानी काढलेली.
ती हो आहे ती.
अशीच ठेव, पुढे पुढे ठेव. हा पुढे ठेव, बरोबर परफेक्ट.
परफेक्ट अशीच ठेव.
अशी त्या परफेक्ट पकडता एकदम अमित.
जरा पुढे ठेव, जरा पुढे, माका इथून नको. हा अशी, हा बरोबर बरोबर, अशी बॅटरी ठेव. हा कुठे
काय करता? अरे काय आहे, काय काय तुमचं हे चालला काय पण?
थोडा आता
दोन आडसारा गावली तुमका केला का?
चांगलं आहे तर बॅटरी बंद कर, ही बॅटरी उतरा संपली तरी.
परिस्थिती बघा, एक भाकरी खाऊन दिले तरी पण. किरण्या इसके लिए आया तू क्या इधर?
घेतलंय दिया, घेतलंय काय नाही तुका?
नाही माका नको.
बाबू घेतलं?
दोन.
खालची तिकीट गावाचे नाही का?
धावलो किंवा दाखवलं.
गावलो गावलो.
माय.
बड़ा हो बड़ा था क्या वो? वो गिर गया, एक गिर गया नीचे.
कुर्ली नाचता होईन तरी हडत
ये आज तक का इतना हो गया है स्टॉक. कुर्ली कुर्ली काय करता ती तुमच्या नागालचा माका वाटलं ती कुर्ली काय का? तो बघतो नाही नाही कसं होतं
असा होतो.
खळबळाव नको रे, खळबळाव नको, खळबळाव नको.
नको रे, खरबा नको भाई, ते कुर्ली गेली खडे.
लागला काय रे?
असा बुडिया
नाही नाही
नाही का?
हात काढ बुडिया.
आता काय तर हाती पुढे तुझ्या कुर्ली आणि टाक साईज बारकी हा.
ठीक आहे.
नाही बरे असले मग.
आता ते चार गावले की चांगला राहता.
नाही तर हो हो हो
हे बाबू नको ना.
हो.
हो तो हो तो हो तो हो तो हो तो आता
काय सफेद.
कुर्ल्याचे ह्या तो कुर्ल्याचो अवशेष हा तो ह्यो.
हम्म.
हम्म लेंगो हा तो ताजो ताजो नाही.
ताजो ताजो
गाडी लागला का माती लागली बघ.
भिजलोय.
ह्यो बघ, ह्यो लेंगो ह्यो कुर्ले फोडलेलो लेंगो.
पाणी नाही, माती नाही मग.
कोणी कोण खाता येईल?
कोणी फोडलो यो?
कोणी फोडलो ह्यो हे लेंगो?
काय
हे बघा
होय होय ते कोणी घरी असत ना.
ते जा ते जा सेम साईज हा.
अवनीची अवनीची पोरं आहात ती.
वैब्यासारखी धर, वैब्यासारखी. हा तसंच धरता वैभव कुर्ली.
हम्म.
फटाफट फटाफट उचल. ड्रायव्हर चेंज झालेला, अमित कसून नाग्याकडे गेला. स्टेरिंग स्टेरिंग आता ह्यानी धरलं, नाग्यान धरलं.
मग ते एवढी सोपं दिले.
शेणीवालो झालो.
वास मारतो.
आणि खेका माशा खाताना वास येतो येतो म्हणून सांगतोय ना तो. बघे बघे बघ कसं करता आता. तयार गाडी. काय
किती पानाक बी झालो.
पालंग ना ह्या महिना जरा.
दुसरं वाऱ्याला मारून दिता.
आणि शिकार एक जाऊ का जाऊया बंदूक टाकून दिलो.
बटन दाबून टाक.
ह्यो ह्यो काय करतोय हो?
कोण हा देवा.
जगमरीत माका बॅलन्स करूचो लागलो.
होते बघ, येतो येतो तो पुढे बघ, होतो होतो
जाऊ जाऊ नको थांब, जाऊ नको थांब.
मोठो मोठो घे तो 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 घे देखा.
होतो.
घे घे ते का. हा मस्त.
हात धरा हात धरा
बाबू कसं घेतल्या रे बाबू कसं.
होतो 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 होतो.
होय रे, इथे तुझ्याकडे दिलं, तुझ्याकडे बॅटरी येत आहे का? बॅटरी येत बॅटरी घाला.
हो, तो उचल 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 देखा.
आम्ही आता येता तो.
उचल. हा तो बघावलं
आम्ही तर दुसरं
त्याच्या बरोबर तो हा रे मित्र त्याचं कोणतरी होतं.
काढून घे, काढून घे.
काढून घे देखा.
मोठा मोठा.
घे, घे.
गेलं गेलं गेलं
होय होय होय.
आणखी एक दोन कुर्ले गाव.
हो
कामात पच्चीस जाताला.
हा
गावलो गावलो.
गप्पा मरे.
हो बो बोलल्यात का ते अजून पळतात मग. करू नको, सपाटी कुर्ली एक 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 लेंगाची
एका लेंगाची कुर्ली.
कोणा उलटी
कुर्ली धर.
हे बघ हे बघ घे
झपाटी घे.
हे एक
माका ती
घे ही बघ.
गाव होती, एक गाव होती.
हे किरण्याचं नाव घालायच्यार.
एक लेवो पण खालो किरण कधी खालो
तोच असतो तो.
ए हो हो हो
होय तो हा मस्त दमयल्या नाग्यान दमयल्या.
झालं मग.
तसाच वड पाटकडे, तसाच पाटकडे वड.
ए घे घे बाबू, असं ओढू नको, तुझे ना दाखव आहे पहिला. ठीक आहे.
कुर्ली कसे कसे गावते
काय अमित अमित काय या
हे काय बहीण किती
आता लाकडा बुडी एक तरी कुर्ली असते रे. हा
नागा ना गावात.
हॅलो या
तू पडलो घालतो रे.
चल आणतो.
हा गेलो
गावला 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 गावला.
दाखवा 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 कुठली माणसं तुझी बघा बहीण.
तुमचा ह्याचा चांगला बरेपणा
बरेपणा हा बरोबर येतो.
तुम कुर्ली दिसतलीच.
ती बघ बारकी कुर्ली मेली
मग
नको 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 नको.
नको एक किरण्या तुझ्या त्या तुझ्या हातीन तरी जाऊ एक तुरली धर.
नको नको इतकी नको, मोठी जाऊन तिका मोठी जाऊन.
खंय ती दाखय बहिणी पहिले
हे बघ,
बबलूक दाखव काहीतरी व्हाय नको.
हा
किरणान बाबा काय ते धरला म्हणा.
हे बघ. होती होती होती.
हो ती कुर्ली धर. दोन होत ते एकापेक्षा.
अरे याला दिसणार नाही मरे.
बॅटरी मारा मरे.
शूटिंग शूटिंग बरी शूटिंग घे.
का ढँग काढून पुढे चला ती पुढे जा आधी पहिले ढँग.
भूतूत मोठे आहात बहीण रे.
हम्म
हम्म, वरती वर.
पिशी काय. हे बघ हे बघ हे बघ साईडीक बघ तो बघ. हय तो बघा हय तो बघा. हो तो गावलो तर ते का गावलो ते का तो बाहेर पडतो लोक, तो बाहेर पडतो लोक नाही तर.
तू घालायच्यात पहिले.
हो हो तो हो तो बघ तो बघा हय तो बघ.
नाही तो पायाकडे गेलो राजन.
हो तो पुढे बघ येतो हो तो बघ.
आमल्या फुडलो घे तो तो तो.
चमकते.
हा इथं बघ.
खालती का वरती
हे बघ, हे बघ.
हा शब्बाश.
हे बघ पुढे पण
टाकल्या बहीण धावऱ्या गदू केलंय बहीण धावऱ्याच्या.
तो
मी भंच्यात तो गेलाय तरी होतो मी तर उभा.
बघ केलं तो बघ.
हा,
एक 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 थोडं बाहेर
हो ना.
मी येलोय.
गेलो खालती.
जमलो नाही रे हो थोडा नाही रे घालायला अर्ध ते
नाही नाही गेलो पिशवीत पडलो.
नाही गेलो.
हे ना रे बाबा घे सांगा किरण्या बबलू
बबलू कंप्लेंट करू हे अमित उपयोग असू नाही.
यश जमाचा नाही.
आता मोठा काय पळाला ना आता पुढे सून शी विचारूच नको.
घाल घाल घाल. उरल्याला पहिला पदरात काढून घ्यायचं.
हम्म सोडायला नाही.
घाल त्या गुन्हे बिणे.
वाता खूप
गुन्हे बिणे चक्याला घेऊन जाऊया.
शंभर रुपयाचे बांगडे घेऊन येऊ.
गेली कुठली
हम्म
पिशवीत टाकलेले काय जड कसे दिसणार.
गावजडी ग
नाही मग काय झालं चालता दुसऱ्या चालता ना.
हा
नाही चालला जा.
खदूळ करून गेलो ए खदूळ करून मासो गेलो बघ.
मोठो आतो हयतो बघ हयतो बघ हयतो बघ हयतो खडू घेऊन गेलो तो हयतो. हा हयतो गावलो. थांब थांब किरण किरण के
लिंगे
खूप भारी आहे.
के बबलू किरण
राजन भाई लिंगे मोडून दे मग.
बुया कशी धरलं
पळायची नाही आता, पळायची नाही.
चावतली मरे ती.
कशी पळायची रे धरतली धर. भोवला बाय वर.
धर मरे हात घाल मुठ मार.
थांब थांब उठ उठ, पाय काढ पाय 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 काढ.
अरे अशी मुठ मार अशी मुठ हातीत गावतले. सोड पाय सोड पाय सोड पाय सोड सोड पाय सोड पाय रे. गावली गावली आता गुणे बिणे सगळं टाका बघ.
मोठी
हे बघ उठी राहणे हे बघ ह्या वाट दाखव.
चावना ना
चावणार.
विचार तरी तावा रे नाही नको म्हणायचं लगेच.
थर्ड थर्ड अटेम्प्ट हा थर्ड अटेम्प्ट मध्ये उचलले ना आता कोण
नाही, उचलल्या उचलल्या नाही आता हाती आता कॉन्फिडन्स घेऊ हाती उचलतो.
काका वाटलं चावता काय कोण
चावता म्हणजे कुठली चावते तुका.
मारू नका ह्यानी धरून ह्यानी धरून.
कसली उडी मारल्या ही लोक कॅप्चर झालो.
कसली उडकी मारल्या ना हो कॅप्चर झालं.
कॅप्चर झालं पण उडी मारला नाही.
स्लो मोशन करून टाकू.
प्रमोशन करून टाकू.
अरे उठते काय रे पावसात असतो काय
धरले कोणाक धरले तिया खय खवळ
सोडून दिला मध्ये.
थांब गावता का बघूया
तो बोटाक लागलो बोटाक लागलो महेंद्र ह्या वाटता का
एका तयार पुरतलो हा.
होतो बघ. ए पुढे दिलो तुझ्या आता.
एका तयार राहतलो हा.
हो
गेलो तो गेलो रे.
गेलो कसं महेंद्र?
अरे खा काय
धावत बहीण रे पाया पडून
खडे गेली हो उला
कोण कोण?
तिनं महिने धावत दिली अशी.
मरे.
अरे बहीण लक्ष नाही तुमचं बाई चावली माका ती.
थांब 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 जाते.
पाया खालती खंय नाही मध्ये जाव पाया जा.
अरे हैता पळाला हैता बघ ह्या बघ
अरे आता आता का धर ना
अरे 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 फाटक पळाला.
त्याच्यात ना पळाला.
ए किरण हाते राव किरण हाते राव पूर्ण जाव नाही पूर्ण खेळ
वा बाई जाव रे ती मोठी कुर्ली होती पहिले.
लय दाखवली
हिबो हिबो ह्याचं फाटक.
फाटक नको नको.
पाहतो ना कुर्ली बघ रे हैसर.
अरे हय बघ कुर्ली इली या.
नाही, कुर्ली आहे इथे.
हैता काय हैता काय
मी पडतले होते.
राव राव पाणी नि- नितळ जाऊन द्या.
अमित चावली कशी
अरे पाणी मग हाय काय
महेंद्र धावान इले, चावान गेली.
राव रे गो, दारू नको पाणी. पाणी नितळ त्याला मी सांगतो.
ही बघ हैसर, हे बघ हैसर मारा.
चावली भाई नवरे. ही बघ ही बघ ही बघ काका सुद्धा काढला ही बघ.
काय सांगतो
भाई इली रे कुर्ली.
अरे हात घाल, पाय घालू घे.
ती रवाची नाही जाग्या.
मोठी कुठली होती.
मी सांगले आणि बहिणी कुर्ले बघा म्हणाले.
झपाटी कुठे होती कुठे कुठे पायबडी गावली आता हैसर धर धर हात धर
हो असं काहीतरी पाय पड माझ्या पाय पाय हात घाल तुम्ही घाला.
भियत एक बसलो,
हात धरा रे.
काय
थांब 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 रे, पाय हलवू नको मरे, नितळ.
भियत एक ते बोललो.
पाय पड काय बघा.
पायाबडी ही काठी काठी काय होय रे
हा काठी नाही काठी नाही. हो काठी
दे दे
कुर्ली आहे का?
बॅटरी दे, बॅटरी दे याच्यात.
होय काठी
आणि मला रखात बघ का
माझ्या पायाबडी गावली तुम्ही बघ
मी सांगले तुका बहिणी कुर्ले आहात म्हणाले तर.
झपाटी कुठली हो
बहिणी स्वतःहून इल्लेली आमंत्रण दिल्यावर.
हो धावा नेली
ते नागूर धरू
नागो काय घालता तो काय गावना नागे
बाबू ये तू लागला घरा गावताना
मॅशो घाल घाल असे धर असे धर असे धर
लागला खूप झाला.
पाड हे बघ हे बघ हे बघ शिकता मागे हे बघ हे हे
असे घाल. चल एक रवलो नागे एक रवलो बारको सोडूया का ते का
टाकून दे, टाकून दे. घाल घाल याच्यात.
हो तू काय अमी हे का तुम्ही का
नको सोडून
हा किरण्या
हे बडी बघ कसं थरथरता
किलो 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 दाबो.
हो
हे माझं
थरथरता
थरथरता
माझं नाव लिह वरती.
बघ बघ बघ.
मुतलो महेंद्र.
टाका टाका टाका. कोण तो
माझं नाव लिह, माझं नाव लिह, माझं नाव.
किरण किरण
किरण नावली
किरण तुझी पिशी वेगळी हाडत जा ना ती या मी दाखवले तुकाच गावतले.
बाकी तो आता गावतो नाही मग तुका तिथे ती कुर्ली गावता ना त्यांना कामच झालं लागून काय
मोठे गावली का माझो माझं नाव घाल कुर्लेर माझं नाव.
इलो इलो इलो
वा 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 मस्त हा मानलंय तुका मानलंय.
खतरनाक काम करून.
तू काडी मारून काय
उद्याचे सवय करतलो तीन हजार रुपये माझा इथं आता काय काय
तुमच्या आधी मी खाऊन घेते मासे एकाक धरले.
खवळे आहात ते बघा बाहेर ते होय बोलली हा त्यांनी मला बरोबर लागला का ना
हेडी आमका खेळ आम्ही काही वापरत नाही.
मामा होतो मामा बाहेर
बाबा
शनी शनी लाईनवरच होत.
मामा होतो शनिवार
अबो एक पडला आता खाल्लेला.
जाता जाता अजून एक आडसर भेटलेला
नागो ते येणार नाही त्या शिल्लक वाटतं.
नागो त्याच्यावर झगडता सध्या.
झेजरून काढता. नाग्याक भूक लागली का काय झाला समजणार नाही यार. खोपऱ्याकच झटता नुसतो.
तांदळाक झटलो तो आता
हम्म.
पाड होतो.
दाखव बा मासे दाखव गया.
आता काढून दाखवूया.
नाही रे खर्च.
हे बघ मासं, हे बघ, हे बघ, हे हे बघ, हे हे बघ, हे बघ घंटी, हे बघ दिसतो
बॅटरी.
कळलं ना त्याका, जागा नाही ते.
हे काय बघ.
नाग्याक सांगते सोडू बघ कसा कोल्ह्यांचा. त्याका दुकानात ठेवायचा आहे.
ओ
यादी पहिला पाणी काढून जर
पार कर, थांबा थांबा थांबा.
अमित तुमचा पाडा पण केला ते बहुतेक.
ए ऐक तरी, मासे रवले बाजू कर,
पाणी दे बाबू, पाणी.
सुभाष सांगा उद्या.
आडसारात गावतो दिवो.
सुभाष सांगा, सुभाष निघातो ना रात्री आता.
तिसरा आडसार
हो थांब, उद्या रात्री म्हणतो सकाळी.
हा, सुभा सगळा पाडा सुभा उद्या वाटेक लागतो होडीकडे. किरण्या सुभाष सांगा हा उद्या.
घेऊन घेऊन येतो.
पाडाप झाला म्हणा.
पाडा नागलो चढलेलो म्हणा,
उद्या गाडी घेऊन या, ओमनी घेऊन.
सकाळी त्या हेंका जातील भाऊ ना.
नागलो चढलेलो
हात परीक्षा महिना मोठा काम होता.
तरी रे.
कुर्ले मासे एकत्र उघड.
आमच्याकडे मासे जातात.
अरे बाबा माझ्या एवढं मास किती रुपयाचे मासे होते किरणे?
पाचशे एकच झाडांचं गावात
पाचशे रुपये.
मग मला एक एक नंबर मासे आणले त्यांनी.
एक नंबर मासे होते.
चिंबोळ
किती तास किती तास लागले आमका? चार तास झाले मेल्या, झाले साडेआठ. आता वाजले किती?
काय करतो आमल्या?
बारा वाजले.
हे कुर्ले काय पिशी घे. कुर्ले मग बॅटरी घाला लागला, मी कुर्ले धरून तिथे बॅटरी घालतो.
मोठी ती बॅटरी घाल मरे.
बॅटरी घाल माहिती बॅटरी घाल मरे.
ही बघ.
कुर्ले मासे दोन्ही मिक्स होत.
बरं गावले मेल्या, आणखी काय गावतले?
ह्याच्यात घाल कुर्ले रे पाठी.
आता वाटणी कार्यक्रम. फक्त ते
अरे हा लागला.
ओले यार
किरण्याक फक्त कुर्ले मरे.
अरे बॅटरी घाल लागल्या भाई, दिसतले
तांदूळाचे ओले
हा तांदूळ तांदूळाचे गोले घेऊन ये जा.
कसे.
पिशी घेऊन येलो हा.
तो पिशी हाडली आहे की मी
तर पिशी घेऊन प्लास्टिकची आणि ती पण.
तो खिशात घालवत आहे वाटायची.
घे.
ती नको, ती नको. अरे आता घेतली रे बाबा. काय
व्हिडिओ आवडला असाल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणि सकाळी भाकरी खाऊ घ्या.
सकाळी भाकरी खाऊया.
किरण्याकडे कुर्ल्याचा रसो असतो आणि अमितकडे माशांची चटणी.
हो.
ए भाई आवडत नाही लागलं.
चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
या धर चल.
धरून गेलो ना.
चालतंय, चांगलं धर धर. तरी पटापट धर चल, टाइमपास करू नको.